तालुक्यातील स्वस्त धान्य व केरोसिन दुकानदार यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी शासनाचे लक्ष वेधावे व शासनाकडून तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी करत आज सिरोंचा तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदाराकडून तहसील कार्यालयात सिरोंचा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले व स्वस्त धान्य दुकानदार संघटनांकडून तहसीलदारामार्फत प्रधान सचिवांना निवेदन पाठवण्यात आले. यावेळी सिरोंचा तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
Maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे. मागण्या: राज्यातील रस्ताभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये आजच्या महागाई निर्देशानुसार किमान 100 रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करण्यात यावी. शासकीय धान्य गोदामातून येणाऱ्या धान्याची गोणी वजनात 50 किलोपेक्षा कमी असल्यामुळे प्रत्यक्ष दुकानामध्ये गोणीचे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे धान्य स्वच्छ व मनुष्यास खाण्यासाठी योग्य असावे. असे अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करण्यात येऊ नये. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थीचा आधार क्रमांक सह पडताळणी अर्थात eKYC करणे ही निरंतर प्रक्रिया असायला हवी. त्यासाठी वेळेचे बंधन नसावे. तसेच eKYC व मोबाईल सीडिंग करण्यासाठी प्रति सदस्य 50 रुपये इतके शुल्क संबंधित लाभार्थ्याकडून वसूल करण्याची परवानगी देण्यात यावी. अन्न सुरक्षा राज्य सरकारना सुनिश्चित आर्थिक सहाय्य नियम 2015 कलम 8(1) मधील तदनुसार रस्ताभाव दुकानदाराच्या सर्व प्रकारच्या प्रलंबित मार्जिन रकमेची अदायगी तातडीने पूर्ण करावी. तसेच शासन निर्देशानुसार यापुढे रस्ताभाव दुकानदार मार्जिन नियमितपणे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत वितरित करण्यात यावे. अन्न सुरक्षा कायद्याद्वारे maharashtra राज्यासाठी मंजूर असलेल्या
7 कोटी 16 लाख.
7 कोटी 16 लाख 683 इतक्या इष्टांक मर्यादित पात्र लाभार्थ्याची निवड करण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात शिधापत्रिकेसंबंधित ऑनलाईन डेटा एंट्रीची सर्व प्रारंभिक कामे तातडीने पूर्ण करावे यावीत. याकरिता संपूर्ण राज्यातील रस्ताभाव दुकानदारांना RCMS login उपलब्ध करून देण्यात यावे. शासकीय धान्य गोदामातून देणारे येणारे अन्नधान्य केवळ जूट वारदानमध्ये देण्यात यावे. 50 किलोच्या प्लास्टिक शिवामध्ये अन्नधान्य देण्यात येऊ नये. विदर्भ आणि मराठवाड्यातील 14 शेतकरी आत्महत्या जिल्ह्यामधील साधारण 7 लक्ष APL शेतकरी शिधापत्रिका धारकांना रोख सबसिडीऐवजी अन्नधान्य देण्यात यावे.
APL.
या शिधापत्रिकांचा समावेश प्राधान्य कुटुंब योजनेत करण्यात यावा. तसेच संपूर्ण राज्यामध्ये NPH प्रवर्गातील केसरी शिधापत्रिकाधारकांना देखील अन्नधान्य देण्यात यावे. संपूर्ण राज्यामध्ये अंत्योदय योजनेतील 7पेक्षा अधिक सदस्य असणाऱ्या साधारण 90,000 शिधापत्रिका अंत्योदयऐवजी प्राधान्य कुटुंब योजनेचा वर्ग करण्यात याव्यात. तरी मी तहसीलदार महोदयांनी या आंदोलनाची दखल देऊन राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या वरील मागण्यांची सोडवणूक करण्याकरिता शासनाकडे यथायोग्य प्रस्ताव सादर करावा ही नम्र विनंती.
maharashtra स्वस्त धान्य दुकानदार संघटना सिरोंचा के शाखा की तरफ से 27 जून को एक दिवसीय धरना आंदोलन करने का कार्यक्रम निश्चित किया गया था. इस संदर्भ में कल सम्माननीय तहसीलदार साहब को हमने एक निवेदन दिए हैं. उसी कार्यक्रम के अनुसार सिरोंचा तहसील के अधिकांश सस्ते धान्य दुकानदार आज एक दिवसीय धरने कार्यक्रम में उपस्थित थे. सभी के मांगनी का एक निवेदन भी अभी हम माननीय तहसीलदार के माध्यम से माननीय प्रधान सचिव जी को भेजने वाले हैं. हम इसके पहले नागपुर के आंदोलन में भी सहभागी हुए थे. उस समय शासन ने हमको एक आश्वासन दिया था, लेकिन आश्वासन पूर्ति अभी तक न होने के कारण मजबूरन आज हमको एक दिवसीय धरना कार्यक्रम आयोजित करना पड़ा. और अभी पावसाळी अधिवेशन में हमारी मांग पूरी नहीं हुई तो आगे के एक आंदोलनात्मक कार्यक्रम की हम रूपरेषा बनाएंगे. उस मुताबिक हमने एक आंदोलन करने का एक कार्यक्रम भी बनाएंगे. उसमें अधिकांश हमारे सस्ता दुकानदार भाग लेंगे. आज हम हमारे आह्वान के ऊपर जो दुकानदार यहाँ उपस्थित है, उन सभी दुकानदारों का मैं सचिव के नाते आभार.
श्याम बेजनवार, star maharashtra news, Sironcha.